हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, आज मी काय बनवणार आहे, मेथ्या. नवीनच रेसिपी आहे, म्हणजे आम्ही तर भरपूर वेळा बनवतो, आम्हाला आठ दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये लागतातच त्या. तर ह्या बघा मेथ्या मी मस्त दोन ते तीन पाण्याने स्वच्छ मस्त धुवून घेतलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये मठाची डाळ टाकायची किंवा हरभऱ्याची डाळ टाकायची. तर बघा, मी ही हरभऱ्याची डाळसुद्धा दोन ते तीन पाण्याने मी ही धुवून घेतलेली आहे. तर चला, रेसिपी कशी बनवते ते पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीकडे वळू. मी आता इथं कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे गरम करायला. हरभऱ्याची डाळ आपल्याला वेगळी शिजवून घ्यायची आहे आणि मेथ्या वेगळ्या शिजवून घ्यायच्या, कारण की ना एकत्र जर शिजवलं ना तर मेथींचा कडूपणा सर्व काही डाळमध्ये उतरून जातो. तर असं वेगळ्या आपण मेथ्या शिजवायला काय इथं मी मेथ्या शिजवायला टाकले आणि तिथं इथं आणि बघा दोन कांदे, दीड टमाटा, कोथिंबीर, आठ नऊ लसणाच्या पाकळ्या आणि हा अद्रकचा तुकडा मी इथं घेतलेला आहे. तर साहित्य तयार करण्यासाठी. तर इथं बघा आपली डाळ शिजून झालेली आहे. आता मस्तपैकी दोन शिट्ट्या घेतल्या आहे मी. दोन शिट्ट्यांमध्ये डाळ आपली मस्त शिजून गेलेली आहे. त्यानंतर इथं साईडला आहे ना मी मेथ्यासुद्धा शिजायला टाकलेल्या होत्या. तर बघू आपण आपल्या मेथ्या पण शिजून झाल्या की नाही. हे साहित्य काढून ठेवलं आहे, कापायचं बाकी आहे. तर बघा मेथ्यासुद्धा आपल्या मस्तपैकी शिजून झालेल्या आहे. आता यांना आहे ना मस्त हे गाळून घ्यायचं आहे गाळणीमध्ये. तर बघा मी गाळणी ठेवलेली इथं एका पातेलीमध्ये. तर हे पाणी आहे ना आपण इथं गाळून घेऊया, कारण की आहे ना डायबिटीसच्या लोकांसाठी या मेथ्यांची भाजी खूपच परफेक्ट आणि खूप छान असते, कारण याच्याने डायबिटीस कमी होते. आणि हे पाणी दिसतंय ना, हे सुद्धा मस्तपैकी एक कप भरून हे पाणीसुद्धा पिऊन घ्यायचं, याच्याने सुद्धा डायबिटीस पूर्ण कमी होते. तर चला मी इथं कांदे वंदे सर्व काही तयारी करून घेतलेले, मस्त काय कापून घेतलेले. तर मी गॅस पेटून एक पॅन ठेवलेला इथं, त्याच्यामध्ये तेल टाकलेले आहे. त्यानंतर आपल्याला सर्व काही साहित्य एक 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 करून टाकून घ्यायचे आणि मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. हे बघा कापलेलं साहित्य मी इथं आता आधी राई टाकली, जिरं टाकलं, नंतर हे कांदे टाकले. कांदे आपल्याला छान मस्त असं परतून घ्यायचे. त्यानंतर मी इथं टाकलेला आहे कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा आणि कांदेसुद्धा आपल्याला मस्त असं लालसर होईपर्यंत, तांबूस कलरचे होईपर्यंत आपल्याला छान मस्त असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी जी अद्रक लसूणची पेस्ट केलेली होती ती टाकली, नंतर टमाटे टाकले, ते पण आपल्याला छान मस्त असं परतून घ्यायचे.
आपल्याला इथं थोडा हिंग टाकायचा आहे, त्यानंतर मीठ टाकायचं आहे, कारण मीठ टाकून आहे ना हे मस्त आपलं पटकन मॅश होतं, त्यासाठी मीठ मी आधीच टाकून दिलेलं आहे. तर बघा खूप छान मस्त आपलं इथं मॅश झालेलं आहे. ना आधी च चवसाठी आहे ना मी कोथिंबीर टाकलेली आहे, कारण की कांदे लसूण त्याच्यामुळे ना चटणी कोथिंबीर मस्त शिजून जाते. नंतर पण टाकणार आहे मी. आता टाकलं मी चटणी, हळद आणि मसाला. तर चला ते पण असं मस्तपैकी आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा कोथिंबीर आहे ना मस्त याच्यामध्ये आधी जर टाकली ना तर याच्यामध्ये मस्तपैकी मॅश होऊन जाते ती. नंतर वरून आपल्याला थोडीशी नंतर टाकायची. तर बघा मी आता इथं मेथ्यासुद्धा टाकून घेतलेल्या एका बाउलमध्ये मी गाळणीमधून काढून घेतले होते. त्या आता मस्तपैकी इथे तडतड तडतड फोडून घ्यायचे आहे. मस्त फुटतात ते, आवाज येतो त्यांचा, पण मी वाईस देते ना मग तो आवाज बंद केलेला आहे मी, कारण की आपल्या घरात काहीतरी माझं आहे ना सम स्वामी समर्थ महाराजांचं यंत्र चालू असतं ना तो पण आवाज इथं रेकॉर्ड होऊन जातो, तर एवढा तेवढा तर होऊनच जातो. तर चला लागू आहे त्याचं काय नाही. तर मी तर आता हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. त्यानंतर वरून आपल्याला कोथिंबीरसुद्धा मस्तपैकी टाकून द्यायची आहे. बघा वरून टाकलेली कोथिंबीर दिसण्यासाठी अशी खूप छान दिसते, म्हणून नंतर पण थोडीशी कोथिंबीर टाकायची. बघा आपल्या डाळ मेथ्या खूपच छान झालेल्या आहे आणि डायबिटीसवाल्यांसाठी तर खूपच मस्त ही रेसिपी. तुम्ही डायबिटीसवाल्यांना आहे ना रोज पन्नास ग्रॅम मेथ्या शिजवून ते पाणी पाजलं ना तर डायबिटीस कमी होते, आणि त्याची भाजीसुद्धा करून खाऊ घातली ना तरीसुद्धा डायबिटीस बरोबर असं रेग्युलर राहते, म्हणजे कम जास्त काहीच नाही राहत, जास्त होत नाही, वाढत नाही. तर तर चला आता प्लेट इथं तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आजची रेसिपी कशी वाटली तीसुद्धा. तर चला व्हिडिओ स्किप न करता लाईक कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.